sitaphal फक्त भारतातच नाही तर जगभरात मोठ्या आवडीनं खाल्लं जाणारं हे sitaphal. हातानं अलगद उलगडून सहज खाता येणारे गोडसर चवीचे छोटे छोटे गर लहान मोठ्या सर्वांनाच आवडतात. पिकलेल्या फळाबरोबरच कच्चं sitaphal, सीताफळाची पानं आणि मुळ्या देखील औषध निर्मितीच्या प्रक्रियेत वापरली जातात. तसंच थंड प्रकृतीचं फळ म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे लोक त्याला शीतफळ अर्थात sitaphal म्हणून ओळखतात. चवीमुळे ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं हे sitaphal शेतकऱ्यांमध्ये पण लोकप्रिय आहे आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कोरडवाहू खडकाळ जमिनीत भरपूर उत्पादन देण्याची त्याची क्षमता. त्यामुळे फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात सीताफळाची लागवड केली जाते. विषुववृत्ताजवळच्या उष्ण आणि कोरड्या हवेत अत्यंत कमी पाण्यात येणारं हे पीक व्यावसायिक पद्धतीनं घेणारे आपल्यासारखे हजारो शेतकरी हे जगभरात आहेत. परंतु एकाच फळाचं उत्पादन घेणारे चीन, फिलिपिन्स आणि मध्य अमेरिकेतील शेतकरी आपल्यापेक्षा कितीतरी पट जास्त नफा कमावतात आणि मेहनतीला कुठेही कमी न पडणारे आपण मात्र योग्य नफा मिळवू शकत नाही. पण मग नफ्याच्या प्रमाणात एवढा मोठा फरक का पडतो? आशियाई विकास बँकेच्या सहकार्याने महाराष्ट्र शासनाचं कृषी पणन मंडळ sitaphal उत्पादक शेतकऱ्यांच्या भल्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यांच्या प्रयत्नांना योग्य साथ देत सीताफळाची शेती फायद्यात करण्याची जबाबदारी आता आपली आहे. चला तर मग समजून घेऊयात की तोडणीनंतरच्या व्यवस्थापनामुळे सीताफळाच्या आर्थिक गणितात काय फरक पडतो ते.
महाराष्ट्र विजन दोन हजार तीसनुसार कृषी क्षेत्राचे विकास दर पाच टक्केवर सातत्याने टिकवायचे आहे. त्याचप्रमाणे कृषी अंतर्गत जो होणारी फलपिकांची, फुलांची जी नासाडी आहे ती देखील पंधरा टक्क्याने कमी करायची आहे. या उद्दिष्टात अनुसरून magnet प्रकल्पाची आखणी करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांची निव्वळ उत्पन्नामध्ये वाढ करणे, फलोत्पादन व फुलपिकांची गुणवत्ता तसेच त्याची उत्पादन क्षमतामध्ये वाढ करणे आणि काढणी पश्चात होणारी सर्व प्रक्रिया म्हणजे साठवणूक आणि इतर जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी पायाभूत सुविधा ची उभारणी करणे या सर्व बाबींचा समावेश करण्यात आला आहे. शेती क्षेत्रातील महिलांचा सहभाग हे नुसतं उत्पादन प्रक्रियामध्ये नाही तर संपूर्ण मूल्य साखळीमध्ये निश्चित करण्याचं एक निर्धार magnet प्रकल्पाच्या उद्देशामध्ये आहे. महिलामार्फत संचालित शेतकरी उत्पादक संस्था आणि महिला मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना क्षमता विकास तसेच पायाभूत जी सुविधा आहे त्यांच्या विकासमध्ये त्यांचा सहभाग या प्रकल्पामध्ये निश्चितच खूप लक्षणीय राहणार आहे. काढणी पश्चात हाताळणी संदर्भात अद्ययावत तंत्रज्ञान ह्याच्याशी शेतकऱ्यांना अवगत करणे ही आपले आजच्या काळाची मोठी गरज आहे. त्यामुळं या फिल्मच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी उत्पादक संस्था, मूल्य साखळी गुंतवणूकदार व इतर संबंधित घटक यांनी या प्रकल्पामध्ये स्वतःस्फूर्त पद्धतीने मोठा सहभाग घ्यावा असं आवाहन मी करत आहे.
काढणीनंतरचे व्यवस्थापन. व्यावसायिक पद्धतीने सीताफळाचं उत्पादन घेताना योग्य वाणाची निवड करणं, योग्य अंतराने रोपांची लागवड करणं, दोन बहारांच्या मध्ये विश्रांतीसाठी झाडाला पाण्याची योग्य ओढ देणं हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचं असतं काढणीनंतर फळाची काळजी घेणं. कारण शेतकऱ्याच्या बागेतलं फळ जसंच्या तसं मार्केटपर्यंत पोहोचलं तरच त्याला चांगला भाव मिळतो आणि शेतकऱ्याचा फायदाही होतो. त्यासाठी आधी आपण समजून घेतलं पाहिजे की मार्केटला अपेक्षित असलेलं चांगलं फळ नेमकं कसं असावं. तर दर्जेदार सीताफळाचे साधारण चार निकष आहेत. एक, फळाचा आकार. फळ जितकं आकारानं मोठं तितकं त्याला मार्केट चांगलं.
सिंगल लेयरच्या ट्रेच्या उंची इतपत उंची असलेलं आणि त्याच प्रमाणात रुंदी असलेलं फळ उत्तम गुणवत्तेचं मानलं जातं. दुसरा निकष आहे तो स्वच्छता आणि बाह्य स्वरूप. बाह्य पृष्ठभाग स्वच्छ आणि कोणतेही डाग अथवा चिकटपणा नसलेला असा असावा. तसेच त्या त्या विशिष्ट वाणाचे गुणधर्म त्याच्या बाह्यरूपात हे दिसले पाहिजेत. तिसरा निकष म्हणजे चव. चवीला गोड असणाऱ्या रसदाळ फळांना योग्य दर आणि पुन्हा पुन्हा उठाव मिळण्याकडे मार्केटचा ओढा असतो. चौथा आणि महत्त्वाचा निकष म्हणजे फळाचा टणकपणा आणि टिकवण क्षमता. बाजारातलं फळ ग्राहक आधी हातानं दाबून बघतात आणि किती दिवस टिकेल याचा अंदाज बांधूनच मगच ते खरेदी करतात. त्यामुळे फळ टणक असावं, त्यावर ओरखाडे किंवा भोकं पडलेली नसावी आणि ते अधिक काळ टिकणारं असल्यास त्याला चांगली किंमत मिळते. परंतु फक्त झाडावर चांगलं फळ उगवून चालत नाही, तर ते फळ मार्केटपर्यंत पण त्याच अवस्थेत गेलं पाहिजे आणि त्याकरिता काढणीनंतरची हाताळणी कशी करावी हे आता आपण समजून घेऊयात. काढणीची योग्य वेळ कोणती?
सर्वसाधारण सात दिवसानंतर ते पिकलं पाहिजे, पण दहा दिवसाच्या पुढं तर गेलं नाही पाहिजे, दहा दिवसाच्या आतच पिकलं पाहिजे हे लांबच्या मार्केटिंगसाठी. आणि दहा दिवसापेक्षा जास्त टिकायसाठी जर तुम्ही प्रयत्न करा तर त्याला चव लागणार नाही, त्यात गर चांगला लागणार नाही आणि शुगरचं प्रमाण कमी मिळेल आणि दिसायला देखणे पण पण कमी कमी राहील त्याचं. तर दहा दिवसाच्या पुढचं फळ तसं तेवढ्या लवकर तोडू नका. दहा दिवस ज्याला पिकण्यासाठी लागतात अशी फळं तोडू नका. ते सर्वसाधारण सातव्या दिवशी पिकावं हे सगळ्यात योग्य काळ त्याचा.
प्रत्येक वाणानुसार फळधारणेचा कालावधीचा वेग वेगळा असला तरी सर्वसाधारणपणे फुलोरा आल्यानंतर शंभर ते एकशे वीस दिवसांनी sitaphal काढणी ही योग्य मानली जाते. आपण लावलेल्या वाणाचा मोठ्यात मोठा आकार किती असतो याची माहिती बागायतदार शेतकऱ्याला असलीच पाहिजे. त्यानुसार फळाच्या आकारावरून तोडणीचा निर्णय घ्यावा. तसेच सालीचा गर्द हिरवा रंग बदलून पांढरट हिरवा येऊ लागला आणि फळाच्या खाच्यांमध्ये पिवळसर हिरवा रंग दिसू लागला की फळ काढणीस योग्य झालं असं समजावं. लक्षात घेण्याजोगी गोष्ट म्हणजे sitaphal काढणीनंतर पण पिकतं, पण त्यात गोडवा उतरत नाही. त्यामुळे योग्य गोडवा उतरेपर्यंत झाडावरच परिपक्वता देणं आणि मार्केटच्या अंतराचा अंदाज घेत तोडणीची वेळ ठरवणं हे केलं पाहिजे.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये फलोत्पादन क्षेत्र आणि त्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. उत्पादित केलेल्या मालाच्या मूल्य साखळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. साठवण तसेच शीतसाखळी सुविधांचा अभाव यामुळे हे नुकसान होत आहे. हा विचार करून आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्याने महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र agribusiness नेटवर्क प्रकल्प अर्थात magnet prakalpa हा राबवला जात आहे. यामध्ये फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या आणि मूल्य साखळी गुंतवणूकदार शेतमालाचे काढणी पश्चात नुकसान कसे कमी करता येईल यावर भर देण्यात आलेला आहे. फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या आणि व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स म्हणजेच मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना मॅचिंग ग्रँट म्हणजे अनुदान स्वरूपात साठ टक्क्यांपर्यंत अनुदान स्वरूपामध्ये अर्थसहाय्य देण्यात येते. या व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स आणि फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या यांना खेळते भांडवल, टर्म लोन म्हणजेच की मुदत कर्ज देखील उपलब्ध करून देण्यात येत आहे. या प्रकल्पामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या ज्या पंचेचाळीस सुविधा आहेत त्यापैकी सोळा सुविधा याचं अपग्रेडेशन करण्यात येत असून बारामती, बीड आणि पाचोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे निर्यात सुविधा केंद्र उभारण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ती नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये सोलर ड्रायर आहे, सौर ऊर्जेवरती आधारणारं कोल्ड स्टोरेज आहे, माती परीक्षण किट आहेत, ड्रोन आहे, हे देखील साठ टक्क्यांपर्यंत अनुदानावरती उपलब्ध करून देण्यात येत आहे.
काढणी कशी करावी? काढणीनंतर सांभाळायला sitaphal हे तसं अवघड फळ मानलं जातं, कारण हे अत्यंत नाशवंत असं फळ आहे. विशेषतः पिकलेल्या अवस्थेत झाडावरून काढल्यानंतर त्याला धसमुसळेपणा अजिबात चालत नाही. त्यामुळे काढणीला आलेली फळं बादली किंवा खाली निमुळत्या होत जाणाऱ्या टोपलीतच काढावीत, जेणेकरून काढलेलं फळ न हलता व्यवस्थित राहू शकतं.
बकेटमध्ये खाली निमुळता भाग असल्यामुळं ते एकसारखा गरंगळत जाणं येणं जे होत असतं ते होत नाही. कॅरेटला मात्र दीड दीड दोन फुटाचा पेस असतो, त्याच्यामध्ये माणूस वाकलं इकडं तिकडं झालं की ते इकडलं तिकडं ते कलीकडं होऊन त्याच्यात बरंचसं खराब होतं. आणि त्याच्यासाठी आपण बकेटचा वापर करा आणि वाहतूक करण्यासाठी मग क्रेटचा वापर करा. बकेट भरले की क्रेटमध्ये काढून ठेवा. सर्वसाधारण दोन महिने हार्वेस्टिंग चालतं त्याचं. आणि त्याच्यानंतर हार्वेस्टिंग करत असताना आपण देठ ठेवून कात्रीनं काढलं पाहिजे. पण देठ ठेवताना सुद्धा किती ठेवला पाहिजे, तर त्या फळाच्या उंचीच्या लेवललाच ठेवला पाहिजे, त्यापेक्षा जास्त किंवा कमी नको.
झाडावरून काढलेली फळं उन्हात न ठेवता ताबडतोब सावलीच्या ठिकाणी हलवावीत आणि शक्य तितक्या लवकर ती थंड करावीत. फळं उन्हात राहिल्यामुळे उष्णतेनं फळगराचं तापमान वाढतं आणि असं फळ वरून चांगलं दिसत असलं तरी पुढील प्रवासात लवकर खराब होतं आणि मग माल खराब निघाला म्हणून शेतकऱ्यांचे पैसेही बुडवले जातात. त्यामुळे योग्य दक्षता घेऊन काढणी झालेली फळं लगेच पॅक हाऊसच्या सावलीत पोहोचवली जावीत.
पॅकेजिंग कसे करावे? जरा दाब पडला तर लगेच फुटणारं फळ असं हे नाजूक फळ असल्यानं पॅकिंगची पद्धत आणि पॅकिंग मटेरियलची निवड हे अत्यंत महत्त्वाची ठरते. आपल्या बागेतील फळांच्या आकाराचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे पॅकिंगची खोकी तयार करून घ्यावीत आणि त्याप्रमाणे पॅकिंग करावं.
तीन चार ग्रेड तयार केल्यानंतर आपण बॉक्समध्ये भरतो. त्या बॉक्समध्ये भरत असताना चार नगाचा बॉक्स, त्याला ठराविक लांबी रुंदीचे बॉक्स आणि उंची असे बॉक्स तयार केले पाहिजेत. असं कुठलाही बॉक्स घ्यायचा आणि कसंही भरायचं असं चालत नाही, कारण एक फळ कमी पडलं तर फार मोठी जागा शिल्लक राहते किंवा जास्त झालं तर त्यात बसत नाही. त्याच्यासाठी दोन नगाचा बॉक्स, चार नगाचा बॉक्स, सहा नगाचा बॉक्स, नऊ नगाचा आणि बारा नगाचा या पद्धतीने आम्ही बॉक्सची साईज बनवलेली आहे.
वाहतुकीदरम्यान सीताफळं एकमेकांवर आपटून फुटू नयेत म्हणून बॉक्स लायनर पट्ट्यांचा वापर करावा. त्याचप्रमाणे फळं एकमेकांवर घासली जाऊन खराब होऊ नयेत म्हणून प्रत्येक फळाला स्लीव्ह घालावा किंवा बुडबुड्यांच्या बबल बॅगमध्ये फळं गुंडाळावीत.
मार्केटमध्ये लोकांना जसं पाहिजे तसं आपण सादर केलं तर ते रेट जास्त मिळते. आपण पिकवलं आहे, आपण भरलं आहे क्रेटमध्ये आणि दिलं आहे, आम्ही हे पिकवलं आणि तुम्ही घ्या म्हणलं तर असं पुढच्या ग्राहकाला पसंत पडत नाही. तसं त्यांना जसं पाहिजे तसं आपण बनवून दिलं तर आपल्याला रेट चांगले मिळतात.
पॅकेजिंगचं हे मटेरियल आजकाल सर्वत्र सहज उपलब्ध होतं आणि त्याच्या वापरामुळे वाढीव किंमत पण मिळत असल्यानं ते शेतकऱ्याच्या खिशाला सुद्धा परवडतं. पण काही कारणाने हे पॅकिंग मटेरियल उपलब्ध न झाल्यास फळांच्या मधली जागा भरण्यासाठी कागदाची कात्रणं वापरावीत. मात्र फळांभोवती कोणतेही आवरण गुंडाळल्यावर फळाचं तापमान वाढून ते प्रवासात खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे योग्य प्रमाणात छिद्र असलेलं, हवेशीर आणि सीताफळाचं वजन पेलू शकेल अशा मजबूत खोक्याचीच निवड करावी. थंड डोक्याने काम करणारा माणूस हा जास्त यशस्वी होतो. हे जसं माणसांच्या बाबतीत खरं आहे तसंच ते फळांच्याही बाबतीत खरं आहे. जितक्या लवकर आणि योग्य तापमानात फळ थंड होईल तितकं त्याचं आयुष्य वाढेल आणि ते दूरचं मार्केट गाठून शेतकरी आणि व्यापारी अशा दोघांनाही नफा कमवून देईल आणि ग्राहकांच्या हातात पण दर्जेदार माल पडेल.
आर्थिक ज्यांचा बल्कमध्ये माल निघू शकतो, ज्यांना कोल्ड स्टोरेज परवडतं त्यांनी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून आणि ज्यावेळेस फेब्रुवारीमध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये अडीचशे तीनशे रुपये किलोपर्यंत दर जाऊ शकतो त्यावेळेस त्यांनी कोल्ड स्टोरेजमधला माल काढून जर विकला तरी त्यांना तो परवडू शकतो.
त्यासाठी कोल्ड स्टोरेजमध्ये दोन प्रकारे शीतलीकरण करता येतं. एक म्हणजे रूम कूलिंग आणि दुसरं म्हणजे फोर्स्ड एअर कूलिंग. वातानुकूलित खोलीत फळं ठेवून दहा ते तेरा अंश सेल्सिअस तापमानाला फळ थंड करण्याची पद्धत म्हणजे रूम कूलिंग. ही पद्धत मंद असली तरी स्थानिक मार्केटमध्ये पाठवण्याच्या फळांसाठी योग्य मानली जाते. आणि दुसरी पद्धत ही दूरच्या मार्केटसाठी किंवा निर्यात करण्याच्या फळांसाठी उपयुक्त मानली जाते, ज्यामध्ये थंड हवेच्या झोतांचा मारा करून फळं थंड केली जातात. बॉक्स पॅकेजिंगच्या आधी किंवा नंतर देखील गरजेनुसार शीतलीकरण केलं जाऊ शकतं. तयार फळं दहा ते तेरा अंश तापमानाला थंड करावीत, मात्र पिकलेली फळं सात अंश तापमानालाच थंड करावीत. परंतु सीताफळाच्या काही जातींमध्ये सात अंशाला दोन ते तीन दिवसात फळाची साल काळी पडू शकते. मात्र दहा अंश तापमान हे बहुतेक जातींना मानवतं, पण दहा अंशापेक्षा कमी तापमानाला जास्त दिवस शीतगृहात ठेवल्यास अतिरिक्त गारठा लागून फळ काळे पडण्याची शक्यता असते. त्याला गारठ्यानं होणारी इजा अर्थात चिलिंग इंजुरी असं म्हणतात आणि sitaphal काळं पडून किंमत कमी मिळण्यामागे हे प्रमुख कारण असतं. तेव्हा अनुभवी शेतकरी किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानेच शीतलीकरणाचा निर्णय घ्यावा.
तुमचा जो माल असतो त्याला तुम्ही जर नीट प्रकारे प्री कूलिंग केलं, म्हणजे ऑफकोर्स प्रत्येक प्रॉडक्टला वेगळ्या वेगळ्या टेम्परेचर असतो, त्याचा स्पेसिफिक पॉईंट वेगळा असतो, पण त्यासाठी जर तुम्ही त्याला नीट प्रकारे प्री कूलिंग केलं तर तुम्हाला त्या मालाची चं आयुष्य किंवा त्या मालाचं इफेक्टिव्ह लाईफ जेव्हा तुम्ही त्याला विकू शकता ते तुम्हाला वाढवून मिळू शकतं. आज साधी गोष्ट आहे, आपल्याला sitaphal जर बघितलं तर एक तीन चार दिवस फार तर फार लाईफ मिळू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही. पण तुम्ही तेच जर प्री कूलिंग करून थोडे दिवस ठेवलं तर तुम्हाला सात ते दहा दिवसपर्यंत लाईफ मिळू शकतं. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची अशी आहे कारण त्यामध्ये तुम्हाला दूरच्या मार्केटला पोचता येतं. म्हणजे आज तुम्हाला जर दोन दिवसाच्याच जवळपास जाता येत असेल तर तुम्हाला चार दिवस ट्रान्सपोर्ट करूनही आज त्याच्या पुढे जाता येईल, लांब जाता येईल, तुम्हाला त्याची कॉस्ट, तुम्हाला त्याचे पैसे जास्ती मिळतील. सो प्रीकूलिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रॉडक्टला pre cooling, proper processing, packaging आणि प्रीकूलिंग, आणि मग त्यानंतर को कोल्ड स्टोरेज आणि मग कोल्डमध्येच प्रेफरेबली त्याला डिस्पॅच करणं, हा सगळा प्रोसेस जर तुम्ही नीट केला तर तुम्हाला डेफिनेटली जास्ती चांगला आउटपुट मिळेल, तुमच्याच प्रॉडक्टला रेट चांगला मिळेल आणि मार्केट्स जास्ती चांगले मिळतील.
इथिलीन प्रक्रिया. मोठ्या प्रमाणात इथिलीन वायू सोडणारं फळ म्हणून sitaphal ओळखलं जातं. म्हणजेच तासाला साधारण शंभर ते तीनशे मायक्रोलिटर प्रति किलो या प्रमाणात सीताफळातून इथिलीन वायू बाहेर पडतो आणि तो फळाला झपाट्यानं पिकवून खराबही करतो. परंतु फळातून वायू बाहेर पडण्याची नैसर्गिक प्रक्रिया आपण रोखू शकत नसलो तरीही त्या वायूचा परिणाम नष्ट करण्यासाठी उपाय मात्र नक्कीच करू शकतो. त्यासाठी इथेलीन विरोधक घटकाच्या सानिध्यात फळ ठेवल्यास इथेलीनचा फळावर परिणाम होऊ शकत नाही. मेथिल सायक्लोप्रोपेन या इथेलीनच्या शत्रू गॅसच्या सानिध्यात बारा ते चोवीस तास फळं ठेवल्यास फायदा होतो. शीतगृहाची खोली, बंद कंटेनर किंवा ग्रीन हाऊसच्या बंदिस्त जागेत या वायूची प्रक्रिया केल्यास फायदा होतो. सामान्यपणे आपल्या देशात याच कामासाठी पोटॅशियम परमॅंगनेटची पुडी फळाच्या पॅकिंगमध्ये ठेवली जाते.
फलोत्पादन क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विविध शेतकरी उत्पादक कंपन्या तसेच सहकारी संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि या कंपन्या आणि सहकारी संस्थांमार्फत सभासद शेतकऱ्यांच्या उत्पादित शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळावी यासाठी या शेतकरी उत्पादक कंपन्या कार्यशील आहेत. पण याबरोबरच सदरील उत्पादनाचे काढणी पश्चात मूल्यवर्धन साखळीमध्ये सुद्धा शेतकरी उत्पादक कंपन्या व सहकारी संस्था यांचा सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती करतो की आपण आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्या व संस्थांमार्फत magnet प्रकल्पात जास्तीत जास्त सहभागी होऊन प्रगती साधावी, जेणेकरून आपल्यासोबतच आपल्या राज्याची आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होईल. धन्यवाद.
काढणीनंतरचे कीड व्यवस्थापन कसे करावे? सोनेरी पिवळसर रंगाची फळमाशी, पिठ्या ढेकूण आणि बुरशी हे सीताफळाचं नुकसान करणारे प्रमुख कीड आणि रोग आहेत. जैविक फवारणी करून तसेच सापळे लावून त्यांचे नियंत्रण करता येतं. पण त्यातूनही वाचून फळाच्या आत जिवंत राहिलेला कीटक वाहतुकीच्या दरम्यान फळाचं नुकसान करू शकतो. त्यावर उपाय म्हणून विकिरणाची प्रक्रिया करता येऊ शकते, ज्यामध्ये कीटकांचा नाश करण्याकरता अत्यल्प प्रमाणात गॅमा किरण फळांवर सोडले जातात. फळांना विलगीकरणात ठेवून त्यावर गरम हवेची प्रक्रिया करण्याची पद्धत देखील तज्ज्ञांनी सुचवलेली आहे.
Custard apple के लिए प्राइमरी लेवल पे पैकेजिंग कर रहे हैं, बस उसमें डिफरेंस यही है कि वो जो पैकेजिंग मटेरियल यूज कर रहे हैं वो यूज्ड पैकिंग मटेरियल यूज कर रहे हैं। जैसे कि एप्पल की जो सेकंड ग्रेड कार्टन है या मैंगो की कुछ पेटी है या इस तरह के या पार्ले बिस्किट के कुछ बॉक्सेज आते हैं वो यूज करते हैं, तो उनमें उनको कुछ ना कुछ खर्चा लगता है। इसमें अगर वो अपनी कॉस्ट को अगर देखते हैं तो इसमें उनको बीस से पच्चीस परसेंट कॉस्ट एक्स्ट्रा आएगी अगर वो नए बॉक्स को रेडी करते हैं, और वो बॉक्स के अगर वो यूज़ करेंगे तो उनको जो रियलाइजेशन है वो वहाँ पर बेटर मिल जाएगा।
शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत सांगितलेल्या या सर्व प्रक्रिया कदाचित आपल्याला आवाक्या बाहेरच्या वाटू शकतील, परंतु परदेशातलेच नव्हे तर आपल्या देशातले शेतकरी सुद्धा या तंत्राचा वापर करून सीताफळाच्या पिकातून करोडो रुपयांचा नफा कमवत आहेत. त्यांच्या अनुभवातून शिकत या मार्गदर्शनाखाली आपण देखील sitaphal पिकाचं काढणीनंतरचं व्यवस्थापन हे समजून घेतलं पाहिजे आणि ग्राहकांना उत्तम दर्जाची फळं देण्याचं पुण्य मिळवत स्वतःच्या मेहनतीचाही चांगला मोबदला मिळवला पाहिजे. धन्यवाद.